नमस्ते सर्वांना. मी जो ड्रेस घातलाय ते पाडव्याचं गिफ्ट आहे बरं. कसं आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. मी शिलाईचं काम करते. माझे मोटरचं पॅड खराब झाला होता, त्याच्यामुळे तो चेंज करण्यासाठी पुण्यामध्ये निघालेलो आहोत. रिपेअर झाला तर रिपेअर करू. ही माझी डेली वेअरची बॅग आहे. मला खूप आवडते, कारण त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी बसतात, मोबाईल, पाण्याची बॉटल, पर्स वगैरे. लुक पण छान येतो. टॅग करते, नक्की चेक करा. अनन्या काव्या तर मामाकडे गेल्यात, त्याच्यामुळे आजचा सुट्टीचा दिवस जरी असला तरी पूर्ण दिवस कामामध्ये जाणार आहे. पुण्यामध्ये गेल्या गेल्या पहिले तर गाडी रिपेअर केली, मग माझं मशीनचं काम केलं आणि आल्यानंतर त्यांनी माझी शिलाई मशीनची पूर्ण छान व्यवस्थित सर्व्हिसिंग केली, कारण पूर्ण दिवाळीत बरंचसं काम झालं आहे मशीनवर. संध्याकाळी मेथीचे लाडू केले आणि मेथीच्या लाडूची व्यवस्थित अशी रेसिपी मी मोठ्या व्हिडिओच्या थ्रू उद्या नक्की शेअर करेन. तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. मग काय, झटपट मेथीचे लाडू बनवले, खूप छान आणि टेस्टी झाले. तुम्हाला कसे वाटत आहेत कमेंटमध्ये नक्की कळवा.